साजिद शेख यांना नगरसेवक करण्यासाठी मतदारांनीच निवडणूक हातात घेतली. शहराच्या विकासाचे व्हिजन मांडून मतदारांचा केला विश्वास संपादन. माननीय साजिद शेख यांना नगरसेवक करण्यासाठी मतदारांनीच निवडणूक हातात घेतल्याचे चित्र दिसत आहे. Shirol नगरपालिका वार्ड क्रमांक तीन या प्रभागातून साजिद शेख यांनी निरपेक्ष भावनेने केलेली समाजसेवा ही त्यांना मतदारांचे पाठबळ द्यायला कारणीभूत ठरणार असल्याचे जाणकार मतदारातून सांगितले जात आहे. त्यांनी प्रचारात आपला प्रभाग आणि शहराच्या विकासाचे व्हिजन मांडून मतदारांचा विश्वास संपादन केला आहे. त्यामुळे काहीही करून त्यांना विजयी करायचे आणि पालिका सभागृहात पाठवून विकास साधायचा यासाठी आता मतदारांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. साजिद शेख यांच्या प्रचारात विविध घटकांचा वाढणारा प्रभाव त्यांच्या विजयाची खात्री देत आहे. शाहू फुले आंबेडकर संत रोहिदास भगवान महावीर गौ भगवान गौतम बुद्ध आदी महामानवांना अभिवादन करून ते आपल्या प्रचाराला दररोज सुरुवात करीत असतात. त्यामुळे त्यांच्या प्रचारात एक नवचैतन्य दिसून येत आहे.
इथं Shirol मध्ये त्यावेळेला मी दाखवणार आहे ते तळ्याचं. आणि त्या तळ्याचं जे आहे ना ते पाठीमागं जर कंपाऊंड मारलं तर हे नागरिकांच्या घरात येणारं तळ्याचं पाणी हे पावसाळ्यातलं कायमस्वरूपी हे होऊन जाईल, त्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. पण उद्या मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री आहेत, उच्च व तंत्रज्ञान मंत्री चंद्रकांत दादा पाटील Shirol मध्ये उद्या दौरा आहे, त्या दौऱ्यामध्ये आम्ही ते तळ्याचं दाखवणार आहे आणि त्यांच्याकडनं ते शंभर टक्के आम्ही काम करून घेणार आहे त्याच्यात. धन्यवाद.
आघाडीचा.